सुमंतने आपला रथ अयोध्येकडे आणलेला आहे. थोडा आवाज होता. अयोध्येकडे जात असताना सुमंत विचार करतात, अरे मला जर अयोध्येतील लोकांनी विचारलं राघव कुठे आहे, कुठे आहे जानकी, लखन कुठे आहे, तर या लोकांना मी काय उत्तर देऊ, कोणत्या तोंडाने मी यांना सांगू? म्हणून ते घोडे सुद्धा अयोध्येकडे येत नव्हते. घोडे मनामध्ये विचार करत होते, अरे आमच्या प्रभूला वनवासामध्ये पाठवता आणि आम्हाला अयोध्येकडे घेऊन चालता. घोडे अयोध्येमध्ये जात नव्हते महाराज. सुमंतजींनी काय केलं, रथाचे पडदे लावून घेतले, खाली उतरले आणि त्या घोड्यांना समोर ओढत ओढत अयोध्येमध्ये घेऊन गेले. नक्कीच रथाचे पडदे लागलेले आहेत, याचा अर्थ असा आहे की रथामध्ये कोणीतरी आहे. सर्व लोक त्या रथाच्या पाठीमागे चालतायत. दशरथजींच्या महालासमोर येऊन रथ उभा राहिला. कौशल्या माता पळत आली, सुमित्रा माता आली. रथाचे पडदे उघडून पाहतात तर रथामध्ये राम नाही, लक्ष्मण नाही, जानकी नाही. सुमंतजी दशरथ महाराजांकडे गेले. सुमंत, अरे तुला सांगितलं होतं ना दादा की राम लखनला चार दिवस वनवासामध्ये फिरून परत आण म्हणून, तू त्यांना सोडून आलास? हो महाराज. अरे कुठे आहे माझा राम, कुठे आहे माझी जानकी, लखन कुठे आहे? महाराज, इथून गेल्यानंतर आमचा पहिला मुक्काम तमसा तीरावर झाला, दुसरा मुक्काम गंगा तीरावर झाला. गंगेच्या पलीकडे केवट त्यांना सोडून देत होता, त्यावेळेस मला रामप्रभूंनी परत पाठवलं महाराज. पण महाराज, आपल्या रामाने रामाने तुमच्यासाठी काहीतरी निरोप पाठवला. दशरथ महाराज म्हणतात, सुमंता बोल लवकर, असा कोणता निरोप आहे की माझ्या रामाने माझ्यासाठी पाठवला? महाराज, रामाने सांगितलं की ज्या दिवशी माझा भरत राज्यावर बसेल तो दिवस आम्हाला कळव जा, त्या दिवशी भरताच्या पादुका आम्ही आमच्या झोपडीमध्ये तयार करू आणि त्याच्यावर पुष्पवृष्टी टाकून आम्ही त्याचा राज्याभिषेक सोहळा आमच्या झोपडीमध्ये तयार करू महाराज.
असा रामप्रभूचा निरोप ऐकला आणि दशरथ महाराजांचं लक्ष असं भिंतीकडे गेलं. आता दशरथ महाराज भिंतीकडे पाहतात आणि कौशल्याला म्हणतात, बघ कौशल्य, कौशल्य त्या भिंतीकडे बघ. अगं आजपर्यंत मला वाटत होतं की रामाला वनवासाला कारण कैकई आहे. वाटत होतं मला आजपर्यंत की रामाला वनवासाला कारण मंथरा आहे, मी आहे, भरताची राजगादी आहे. पण नाही ग कौशल्या, कौशल्य आता मला कळालं की रामाला वनवासाला कारण कैकई नाही, मंथरा नाही, तर मीच त्या अंध आईवडिलांचा मुलगा श्रावण बाळाचा वध केला ना, त्याला मारला ना, त्याचंच फळ आहे की रामप्रभू मला सोडून गेले. बघ कौशल्य, माझा अंत समय आता जवळ आलेला आहे आणि ते भिंतीवरचं चित्र मला रडवत आहे.
हो तापस अंध शाप सुधी आई, तापस अंध शाप सुधी आई.
वा.